सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. कुठेतरी खोलवर कर्माची भीती असते, नाहीतर गंगेच्या घाटांवर एवढी गर्दी का असते? जो माणूस आपल्या कर्मांचं खरं स्वरूप ओळखतो त्याला धर्म शिकण्याची गरजच उरत नाही. पाप शरीर करत नाही, ते विचार करत असतात. गंगा फक्त शरीर शुद्ध करते, विचार नाही. शब्दांचं खरं मूल्य तेव्हा कळतं जेव्हा ते बोलणाऱ्याच्या भावनेतून उमटतात, नाहीतर welcome हे पायादानावरही लिहिलेलं असतं. नाती कधीही कितीही कठीण वाटली तरी तोडू नका. पाणी कितीही घाण असलं, जर तहान भागवू शकत नसलं तरीही आग मात्र जरूर विझवू शकते. आजचे पंचांग रविवार अठरा मे दोन हजार पंचवीस. शुभ सकाळ. चला तर मग आजचा दिवस सुरू करूया सुंदर माहितीने. आज ज्येष्ठ मासाच्या कृष्ण पक्षातील षष्ठी तिथी आहे. पंचमी तिथी सकाळी पाच वाजून अठ्ठावन्न वाजेपर्यंत असेल, त्यानंतर षष्ठी सुरू होईल. आजचं नक्षत्र पूर्वाषाढा संध्याकाळी पाच वाजून चौवेचाळीस पर्यंत आहे आणि त्यानंतर उत्तराषाढा नक्षत्र सुरू होईल. ज्यांनी आज एखादे शुभ कार्य ठरवलं आहे त्यांनी या नक्षत्र बदलाची नोंद घेतलेलीच बरी. आजचा राहू काळ म्हणजे अशुभ काळ सकाळी नऊ वाजून सहा ते दहा वाजून चौवेचाळीस या वेळेत असेल. या वेळात अत्यंत आवश्यक असेल तरच काही निर्णय घ्या, अन्यथा टाळणं उत्तम. आणि हो, अभिजित मुहूर्त सर्वात शुभ काळ अकरा वाजून छप्पन्न ते बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत आहे. काही नवं सुरू करायचं असल्यास ही वेळ अगदी योग्य आहे. आज चंद्र धनु राशीत रात्री बारा वाजून तीन पर्यंत राहील आणि त्यानंतर मकर राशीत संचार करेल. तसेच सूर्य वृषभ राशीत राहणार आहे. आज मनावर थोडं नियंत्रण ठेवणं फार महत्त्वाचं आहे. काही गोष्टी तुमच्या मनात धावपळ करणार आहेत, पण त्यात वाहून न जाता थोडं शांत राहणं गरजेचं आहे.
आज तुम्हाला एक अशी व्यक्ती भेटू शकते जिच्याकडे मोठ्या योजना आणि आकर्षक कल्पना असतील. ती व्यक्ती तुमचं लक्ष वेधून घेईलही, पण त्या योजनेत गुंतवणूक करण्याआधी तिच्यावर विश्वास ठेवण्यासारखं काही आहे का हे नीट तपासा. कधीकधी आपलेच जवळचे लोक नकळत का होईना आपल्या खाजगी आयुष्यात हस्तक्षेप करतात. आज तसंच काहीसं घडण्याची शक्यता आहे, त्यामुळे शांतपणे आणि समजुतीनं परिस्थिती हाताळा. प्रेमात असाल तर आज आपल्या भावना सगळ्यांसमोर उघड करणं टाळा. काही गोष्टी खाजगी ठेवल्याच बरं असतं. घरातील कुणी प्रिय व्यक्ती आज तुमच्यासोबत वेळ घालवण्याची अपेक्षा ठेवेल, पण जर तुम्हाला वेळ नसेल तर त्यांना नकार देताना जरा सौम्यपणे सांगा. त्यांना वाईट वाटेल आणि ते पाहून तुम्हालाही दुःख होऊ शकतं. तुमचा जोडीदार आज थोडा त्रासलेला असेल, कारण कदाचित एखादी गोष्ट तुम्ही त्यांच्याशी शेअर केली नसेल. संवाद हा सगळ्यात महत्त्वाचा असतो, तो विसरू नका. पण त्याचबरोबर दिवसभराच्या थकव्यावर एक गोड भरवसा मिळू शकतो. तुमच्यासाठी खास बनवलेली एखादी सरप्राईज डिश, त्यातून तुमच्या नात्याच्या गोडव्यात अजून थोडी भर पडेल आणि तुमचा दिवस एका हसऱ्या नोटवर संपेल. थोडक्यात, आजचा दिवस थोडा भावनांनी भरलेला असेल, पण संयम, समजूत आणि प्रेम यातून तुम्ही तो खूप सुंदरपणे पार करू शकता. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.